तर्क विचार सरणी तंत्रज्ञाने होते प्रगती ते मानवा सुख समृद्धी निसर्ग अन्विज्ञान उच्चारञ्जकगोष्ठी काबुनगी सारी सृष्टि सगण्यातिल विज्ञानविज्ञानातिलसगणे विज्ञानं जनहिताय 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 तर मंडळी आजचा माझा दिवस खूप छान गेला कारण स्वयंपाकघरात मला काहीच काम नव्हतं मला फार मजा आली सरांकडून तर किती किती गोष्टी स्वयंपाकघरातल्या शिकता आल्या समजून घेता आल्या अहो साधं कुकर लावणं असेल पण त्यामध्ये सुद्धा कसं विज्ञान आहे हे आज सरांनी आपल्याला सांगितलं या पुढच्या भागामध्ये फोडणी मागचं विज्ञान आपण समजून घेणार आहोत सर फोडणी घालूया मी कड्या हो सांगा सर सगळी भांडी आणलीस हो सर ही हे कोटेड भांड दिसतंय हो पण याचं कोटिंग गेलेलं आहे बघ सांगितलं होतं तुला तु मी बरोबर आहे म्हणजे जेव्हा आपण तेल घालू आणि गरम करू हे डायरेक्टली अॅल्युमिनियमच्या कॉन्टॅक्ट मध्ये येईल मग पुन्हा आपण जे सुरुवातीला बोललो ते तसं नको व्हायला म्हणून ही काढून टाकू बाजूला म्हणजे कोटिंग वाली नाही वापरायची हे खोलगट नाहीये त्यामुळे अननेसेसरिटी आपल्याला तेलाची क्वांटिटी तळायला जास्त लागेल कारण ते पसरवायला त्यामुळे हे पण सध्या नको कॉपर कॉपर बेस पण आहे त्यानी हीट ट्रान्सफर व्हायला उपयोग होतो पण ह्याही साईज आणि कंटेनरच्या दृष्टीने हे फोडणी द्यायला बरोबर नाही आपल्याकडे अजून कडे आहेत ना ही बघा ही घसघशीत पण पुन्हा ही अॅल्युमिनियमचीच दिसते मला त्यामुळे हे नकोच घेऊया आपण ही लोखंडी कढई जी मला दिसते ही लोखंडी कढई सगळ्यात चांगली कारण त्याच्यामध्ये फोडणी देताना लोखंडाचं जे काही आयन त्याच्यामध्ये जाईल ते आयन आपल्याला उपयोगी पडतं आपल्या शरीराला हवं असतं आणि ज्याच्यामुळे हिमोग्लोबिन वाढतं जेव्हा शक्य असेल तेव्हा लोखंडी कढई वापरावी एक तर त्याला वेळ लागतो थोडं तापायला एकदा की ते बराच वेळ गरम राहत कारण आपण फोडणी देऊन नंतर पुन्हा आपल्याला डाळ किंवा काही घालून ते पुन्हा शिजवायच आहे त्यामुळे ते गरम झालेलं राहिलेलं चांगलंच आहे आता मी ठेवतो नको सुद्धा तापमान हे योग्य प्रमाणात असायला हवं तेलाचं तापमान अगदी निश्चितच योग्यपणे असायला हवं तेल थंड असेल तर ज्या वेळेला वाफ तयार होते पाण्यातली ज्या शिजवण्याची किंवा आपल्याला तळण्याची याच्यामधली वाफ आहे ती वाफ निघताना जर तेलाचं तापमान कमी असेल तर त्या पोरॉसिटीमध्ये तेल जास्त जातं तेलाचं तापमान कमी असेल तर तेलाची विस्कॉसिटी म्हणजे घनता जास्त असते थे, घट्ट असतं तेल आणि ते एकदा आत गेलं की मग ते आपण ज्या वेळेला ड्रेन करायला ठेवतो ते ड्रेन पण नीट व्यवस्थित म्हणजे ते वडे तेल खातात एक्झॅक्टली एक्झॅक्टली म्हणून वडे करताना आपण एअर फ्रायर किंवा जे करतो आपण वडे शिजवताना आपल्याला काय शिजवायचं असतं तळायचं असतं ते वरचं हा वरचं जे कोटिंग आहे म्हणजे बेसनचं आवरण जे तेवढंच आपल्याला तळायचं असतं आतले बटाटे आधीच शिजवून त्याच्यामध्ये केलेले आहेत त्यामुळे जर ते घेऊन त्याला तुम्ही नुसतं तेलाचा तवंग ब्रशनी केलं आपल्या भांड्यात बा, केलं तरी तेवढे छान म्हणजे होतात तेल सोडायची गरज नाही काहीही जरूर नाही आहे तुम्ही तेव्हा भरपूर तेलाचं सेव्हिंग करू शकता कारण कुठलेही डीप तळण म्हणजे तुम्हाला डीप फ्राईंग जे म्हणतात कुठलंही तळलं आतमध्ये तर त्याच्यासाठी टेम्परेचर तेलाचं किती ते काढायचं कधी ह्याच्यावरती तो पदार्थ किती तेलकट राहतो ह्याच्यावरती अवलंबून आहे आणि त्याच्यामध्ये कसं असतं की टेम्परेचर खूप कमी असेल तरीही तो पदार्थ तेल जास्त धरून ठेवतो टेम्परेचर खूप जास्त असेल तर वरचं आवरण जास्त शिस्त किंवा जास्त तळलं जातं काही वेळा खुसखुशीत कुछ होतं चांगलं पण लागत बर, बर आता जाऊ दे आपण स्वयंपाक पुढे सरकार हो हो मी कढई तापत ठेवतो आणि तेल घेऊन येतो ह्या नको ना सर या, या नको हा आता मला एक सांग की तू ही कढई आणलीस ती कढई कुठल्या बर्नर वरती शेवशील इथे दोन मोठे बर्नर आहेत आणि दोन छोटे बर्नर आहेत ते तुम्ही मग अशी सांगितलं होतं हा पण याचं डायमीटर हो ते कसं होते कसं काढायचं अशा वेळेला आपण सगळ्यात छोटा बर्नर जो आहे तो छोटा बर्नर वापरावा म्हणजे ठेवायला पाहिजे आणि आता मी तेल घेऊन येतो ते कालचं आणते अक्षय मी तुला किती वेळा सांगितलंय की असं रात्रभर कडही तेल ठेवून द्यायचं नाही आणि तळलेलं तेल तर पुन्हा कधीच वापरायचं नाही बरोबर आहे ना हे बघा सर हे बघा ज्या वेळेला आपण तळतो त्यावेळेला ऍक्च्युली प्रोसेस काय होते मी तुम्हाला समजावून सांगतो ज्या वेळेला आपण तळतो त्यावेळेला समजा वडा आहे किंवा भजी आहे त्याच्यामधलं जे पाणी असत ते पाणी च बाष्पीभवन व्हायला लागतं आणि म्हणून ते घातल्या घातल्या चुरचुरत बुड़ म्हणजे त्याला फेस यायला लागतं किंवा बुडबुडे येतात आणि ते बुडबुडे यायचे थांबले की आपल्याला कळतं की ह्यातलं पाणी सगळं निघून गेलेलं आहे ते बुडबुडे यायचं थांबल्या थांबल्या आपल्याला ते काढायला पाहिजे शिजलेलं oh. oh. तळलेलं बरोबर जर ते काढलं नाही oh. तर जी पॉरॉसिटी जनरेट केलेली आहे त्या पॉरासिटी मध्ये पुन्हा तेल जायला लागतं आणि मग ते तेल सुटता सुटत नाही बरोबर आता आपण सर तेलाच्या वापरलेल्या तेलाच्या वापराबद्दल बोलतोय मला सांगा तेल नेमकं वापरायचं कुठलं हा आता तेल आपल्या तब्येतीच्या दृष्टीने एकाच प्रकारचं तेल सहसा वापरू नये तेल पीरियॉडिकली बदलत राहावं त्यामुळे कधी शेंगदाण्याचं वापरा कधी सनफ्लावरचं वापरा हो। कधी राईस ब्रँड वापरा हो। वा प्रत्येक तेलामध्ये काही काही वेगळे चांगले गुण आहे घाण्याचं आणि प्रेस ते सगळ्यात महत्वाचं आहे आपल्याला जे तेल मिळतं ते सध्या आपण रिफाईंड तेल वापरतो हो, हो। हो। रिफाईंड तेलामध्ये काय असतं की कच्च्या घाणीचं तेल पहिलं येतात मग ते रिफाईन करतात रिफाईन करतात म्हणजे त्यांच्यामधले अँटी ऑक्सिडंट्स कलरन्ट हे सगळे काढून टाकतात पण एकदा असं रिफाईन केलेलं तेल सहा सहा महिने आठ आठ महिने त्यांना ठेवायला लागतं आणि ते खराब होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला पुन्हा अँटी ऑक्सिडंट घालायला लागतात वेगळे बाहेरून घालायला लागतात अच्छा त्यामुळे ते तेल नॅचरल अँटीऑक्सिडंट्स त्याच्यामध्ये नसतात अच्छा कच्च्या घाणीच्या तेलामध्ये जे येतं ते सगळे नॅचरल ऑक्सिडंट असतात अनफॉर्च्युनेटली कच्च्या घालीचं तेल आठवड्याच्या पलीकडे जास्त चांगलं राहत नाही आता ह्याच्यामध्ये पण पुन्हा तळणासाठी तेल कुठलं वापरायचं ड्रेसिंगसाठी तेल कुठलं वापरायचं तर तेल हे कार्बन चे मिक्सचर आहे म्हणजे काही चा, सहा कार्बन ॲटम्स असतात काही बारा कॅटम्स असतात काही अठरा असतात काही वीस असतात आणि बावीस असतात आणि ह्या सगळ्यांचं मिश्रण असतं त्या तेलामध्ये जेवढं कमी कार्बन असलेलं तेल असेल त्याचा स्मोक पॉइंट कमी असतो म्हणजे कमी तापमाला त्याचं विघटन व्हायला लागतं आणि ते विघटन झालं त्याचं ऑक्सिडेशन होतं आणि अॅक्रोलिन नावाचं एक कंपाऊंड तयार होतं जे कंपाऊंड इज नोन टू बी कार्सिनोजेनिक ते हार्मफुल आणि टॉक्सिक आहे त्यामुळे तळण्यासाठी जर वापरायचं असेल तर आपल्याला सी ट्वेल्व अँड अबाव म्हणजे पाम ऑलिन किंवा लिनोलेक किंवा सनफ्लावर हे जे आहे हे तळण्यासाठी सगळ्यात चांगलं म्हणजे मला एक अजूनही कसं विचारायचं सर की हे कुठले भेट डीप तळणं असू दे डीप फ्राय असू दे शालू फ्राय असू दे हे असं केल्यामुळे यातली पोषण मूल्य जात असतील ना निघून त्या तेलामध्ये पोषण मूल्य जातात सुद्धा आणि थोडी पोषण मूल्य ॲड पण हो होत नवीन ॲडू हा कारण ट्रायग्लिसराईड्स किंवा जे ऑइल आहे ह्याच्यामध्ये खूप कॅलरीज आहेत त्यामुळे त्या कॅलरीज आपल्या पोटामध्ये जातातच पण त्या कॅलरीज डायजेस्ट करायला थोड्या जड आहेत त्यामुळे ऑइल आपण प्रमाणात घ्यायला पाहिजे जास्त पण नको कमी पण नको ओमेगा थ्री जे सगळ्यात आपल्या हार्टच्या दृष्टीने चांगलं आहे म्हणतात ऑन अँड ॲव्हरेज रोजच एक ते दीड ग्रॅम किंवा एक ते दीड चमचा एवढं जर तुम्ही जे ओमेगा थ्री घेतलं तर ओमेगा थ्री म्हणजे अल्फा लेनोलेनिक ऍसिड अल्फालिक ऍसिड हे त्याचं सायंटिफिक नाव आहे आणि अनफॉर्च्युनेटली कुठल्याही सस्तन प्राण्यामध्ये हे स्वतः तयार करायची शक्ती नाही आहे त्यामुळे हे आपल्याला बाहेरूनच आपल्या डाएटमधूनच यायला लागतं आणि ते मधून यायचं तर आपल्याला वॉलनट फिश ऑइल नंतर कॅनोला सोयाबीन ही ऑइल्स जी आहे ज्याच्यामध्ये ओमेगा थ्रीचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे पण सोयाबीन सगळ्यांना आवडत नाही कारण ते गरम करायला लागल्यावर मासे मासेचा वास यायला लागतो त्यामुळे जे लोकांना जाळेल ते वापरावं सोयाबीन सोयाबीन सीड फ्लेक्स सीड ऑइल ही जी सगळी मायनर ऑइल्स आहेत म्हणजे कुठल्याही कलिंगाळच्या बियापासून निघणार तेल किंवा भोपळ्याच्या बियापासून निघणार तेल ही जी तेल आहेत ना ही दीज आर व्हेरी रिच इन ओमेगा थ्री फॅटी ऍसिड आता सर भाजीची सगळी तयारी झाली व्हेरी गुड घ्यायची का भाजी नक्कीच नक्की हो मी मी, पेटवतो त्याच्यावरती बघ अक्षय गुरु शिवाय विद्या नाही म्हणतात ना त्या प्रश्न असा की आपण हे तापायची वाट बघायची कधी त्याच्यामध्ये तेल घालायचं का तेल घालून तापायला ठेवायचं तेल घालून तापायला ठेवलं तर तेवढं जास्त वेळ तेल गरम होतं बर बरोबर जेवढं जास्त वेळ तेल गरम होईल तेवढं त्याचं विघटन व्हायला लागतं म्हणजे ते लवकर खराब होणार लवकर खराब होणार पण थंड असेल तर तुम्ही जसं मग अशी सांगितलं जर बरोबर त्याचं तापमान नसेल तर ता शिज तळणारा पदार्थ जास्त तेल ऍब्झॉर्ब करणार जास्त तेल घेणार तर ऑप्टिमम टेम्परेचर पाहिजे याचं मी कढई मग अशी धुवूनच ठेवली होती ठीक आहे आता घाल तेल तेल घालू बस बस आता आपण पहिलं फोडणी घालतो का बरं फोडणीसाठी पहिली मोहरी घालतो हो। का बरं कारण ती छान तडतडली पाहिजे म्हणजे काय झालं भाजली गेली पाहिजे ना चांगली त्याच्याशिवाय स्वाद कसा येणार मोहरीचा तडतडली गेली पाहिजे याचाच अर्थ जशी कुकरची शिट्टी आहे तस त्या तेलाचं तेवढं टेम्परेचर आलं हे बघ आता हे दिसतं दिस इज अ स्मोक पॉइंट तुम्हाला दिसतोय असं सहसा होऊ द्यायचं नाही जळून तेल जळलं म्हणून हे बारीक ठेवायचं म्हणून ही सगळी तयारी झाली की आपण सिस्टमॅटिकली करायचं म्हणून तेल मी आता सर गॅस बंद करतो मला एकदा हा सगळा नीट क्रम सांगा कोडणी कशी कशी घालायची आपण तेल घेतलं जसं सांगितल्याप्रमाणे तेलाचं तापमान आपण येऊ दिलं ते तापमान आल्यानंतर आपण मोहरी घेतली आणि मोहरी त्याच्यामध्ये मोहरी घातली मोहरी तडतडायला तर लागली की त्याच्यामध्ये आपण जिर घालायला ला जिरं घातलं जिरं चुरचुरायला चुर्चुर जिरं चुरचुरायला लागलं की आपण त्याच्यामध्ये हिंग घालायचा हिंग घातला की त्याच्यानंतर शेवटी आपल्याला त्याच्यामध्ये हळद घालायची आणि मग तिखट मसाला गोडा मसाला हे जे प्रकार आहेत ते सहजासहजी जळतात कारण त्याच्याबरोबर आणखीन बरेच काही काही मसाले असतात त्याच्यासाठी त्याच्यासाठी आपल्याला हे जे टेम्परेचर आहे हे टेम्परेचर कमी करायला लागतं आता ते टेम्परेचर सहजासहजी कमी होत नाही पण त्याच्यामध्ये पाणी असलेले घटक घातली म्हणजे बटाटा आहे कांदा आहे मिरच्या आहे कडीपत्ता आहे हे घातलं की ऑटोमॅटिकली त्याचं टेम्परेचर थोडा त्यांचा पण काहीतरी क्रम त्याचा क्रम असा की कडीपत्ता पहिला घालायचा त्याच्यानंतर कांदा घालायचा त्याच्यानंतर मिरची घालायची आणि शेवटी कोथिंबीर घालायची आणि आता कोथिंबीर पातळ असल्यामुळे पटकन जवळ जवळ आणि मग बटाटे बटाटे नंतर हे सगळं झाल्यानंतर बटाटे घाला so आणि ते मिक्स करायचं संपूर्ण ते नाही मिक्स केल्यानंतर मग तुम्हाला तिखट आणि गोडा मसाला जो काही मसाला वापरलेला आहे तो वापरा म्हणजे तोपर्यंत तेलाच त्या बटाट्यावरती छान कोटिंग झालेलं असतं आणि ते मसाले बरोबर त्याला चिकटतात आणि प्रत्येक कापलेल्या फोडीला त्या मसाल्याची चव येते बरोबर किती छान कापलाय बघा बटाटा हो अगदीच छान कापलेला आहे पण त्याने साल काढून टाकली त्याची हा सालं काढून टाकल्यामुळे तू व्हिटॅमिन सी आणि जीवनसत्व बी ही दोन्ही त्याच्यामधली काढून सर मला खरं तर काही लोकांना साला आवडत नाही सालींचं चव आवडत नाही पण पोषण मूल्यांच्या दृष्टीने सगळ्या फळांची सालं ही सगळ्यात महत्त्वाची आहे बरं मी काय म्हणते सगळी तयारी झाली आहे सरांनी सगळं तुला समजावलंय त्यामुळे तू छान पैकी भाजी बनव आम्ही तोपर्यंत गप्पा मारतो सर yes. आपण जरा निवांत गप्पा मारूया खर तर तुम्ही इथे गप्पा मारण्यासाठी आलात आणि तुमचा सगळा वेळ स्वयंपाकातच गेला <laughs> मला त्याच्यामध्ये आनंद आहे माझ्या दृष्टीने किचन ही सगळ्यात मोठी प्रयोगशाळा आहे आणि केमिकल इंजिनिअरिंग इज नथिंग बट ग्लोरीफाईड कुकिंग त्यामुळे प्रत्येक केमिकल इंजिनिअरिंग ऑपरेशन मध्ये काहीतरी कुकिंगचं प्रिन्सिपल किंवा कुकिंगच्या प्रिन्सिपलमधून केमिकल इंजिनिअरिंग प्रिन्सिपल डिराईव्ह केलेलं मी प्रत्येक ॲक्शनमध्ये चहापासून फोडणीपर्यंत सगळं सांगू शकेल वा सरांनी सांगितल्याप्रमाणे लोखंडाची कढईच घेतलेली आहे लोखंडाच्या कढईला व्यवस्थित घालून घेतलं थोडंसं पाणी पण त्याच्यात शिल्लक ठेवलं आता बाजूला ठेवतो तर आधी गॅस पेटवून घेऊया हां गॅस पेटवून घेतला त्याच्यावरती कढई ठेवली कढईत थोडंसं पाणी आहे गॅस बरोबर पेटलेलं आहे आता ते पाणी सगळं वाफ होईपर्यंत वाट बघायची तर मी काय म्हणतो तुम्ही येता का जरा दोन मिनटं बरोबर हो जरूर मला नीट ती पाणी हे व्हायला लागलं बघा हो दे ना ते संपूर्ण पाणी जाऊ दे हां संपूर्ण पाण्याची वाफ संपूर्ण होऊ दे मग काय जोपर्यंत पाणी आहे तोपर्यंत त्याचं टेम्परेचर शंभरच्या वरती जाणार नाही हां पाणी गेलं संपलं की मगच त्याचं टेम्परेचर वरती जायला लागेल त्यामुळे पाणी संपलं की आपण गॅस आणखीन कमी करू हो दे आता कर कमी केला कमी के ते संपूर्ण पाणी जाऊ दे तडतडणार तेल घातल्यानंतर हो दे संपूर्ण जाऊ देते मी नव्या क्रमाने करायचे ना म्हणून म्हणजे मला येतच म्हणजे एकदम पाणी नाही अजून नाही अजून नाही थांब झाला हो दे सर आता घाल ते थोडस कमी केलंय ना एकदम कमी बस व्हेरी गुड थोडस बस हा बस अजून घालू थोडस नको नको आता मोहरी घाल त्याच्यामध्ये लगेच तापायला नको तेल नाही तापलं की नाही हे आपल्याला कळेल मोहरी तडतडायला तर लागली की बर बर एवढी मोहरी हा बस मोहरी बस झालं का अजून तडतडते नाही तडतडत बस पुरे म्हणजे अजून त्यात तेलाचं तापमान तेवढं आलेलं नाहीये की जेणेकरून मसाले अजून ना ना। ते एक्स्ट्रॅक्ट करू शकेल मसाल्यातला अर्क काढू शकेल गॅस नको तेवढंच राहू गॅस तेव्हा वाढवायचं जेव्हा आपण त्याच्यामध्ये पाणी असलेले पदार्थ घालून त्याचं टेम्परेचर ते एकदम कमी होईल किंवा कांदा घातलेला आहे बटाटा घातलेला तेव्हा त्याच्यानंतर गॅसचं पय अजून नाही तडतडलं चांगलं तडतडू शकतो घाई करू नको सक्ष आता याच्यामध्ये जिरं घालायला तो हरकत नाही ढवळ झाला पसर बस बस ढवळू हा ढवळ पसराव सगळं याच्यामध्ये अरे हिंग आपल्याकडे हे आहे पावडरचा पावडरचा हिंग आहे खडा हिंग नाहीये मग त्यामुळे तो आपण नंतर घालू म्हणजे सर खडा हिंग मोठा असेल तर तो आधी घालायला पाहिजे नंतर घाला वाटतं कांदा घालू कांदा नाही आधी पत्ता ला कडीपत्ता तोच चरचरेल व्हायला पाहिजे जर फोडणीला दोन तेलाचे थेंब तुमच्या अंगावरती उडले नाही तर ती फोडणी घालायची मजा घालायची मजा, मजा नाही किंवा फोडली नाही चांगली गेली आता मिरच्यामध्ये आता का कारण पाणी व्हेरी गुड ती जरा नीट शिजू देऊन मिरची मग कांदा घालत हो दे जरा

पण मिरची घातली आहे त्यामुळे मसाले हो, बेताचेच घाल बर हो हो आणि ते सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ हा आता एक मीठ एक खूप महत्वाचं आहे हा याच्यामध्ये सुद्धा थोडं मीठ घालायला उपयोगी कारण सॉल्ट किंवा मीठ ऍक्ट्स लाइक अ कॅरियर बर कॅरियर ऑफ स्पायसेस बर त्यामुळे नंतर मीठ घातलं त्याच्याऐवजी याच्यामध्ये जर आपण मीठ घातलं थोडस थोडस तर आपल्याला सगळे मसाले छान जस पसरत तसं त्याच्याबरोबर सगळे मसाले पण पसरतात आता बटाटे पाणी काढून टाक संपूर्ण त्याच मसाले घाल तिखट घाल थोडस आता तू एवढ्या मिरच्या घातलेल्या आहेत त्यामुळे जरा मी बेताच घालतो थो। स्वादानुसार थोडासा स्वादा गोडा मसाला गरम मसाला पसरत राहा नंतर लागेच जा, हा बस शाबास आता ह्याच्यामध्ये आपण भाजी घालूया कर अनुश्री जरा करत लाव वा पसरव सगळं छानपैकी ते मसाले सगळ्या प्रत्येक फोडीला बटाट्याच्या फोडीला लागलं पाहिजे ते आणि मग आपल्याला एक वाफ येईपर्यंत म्हणजे बटाटे जे आहे ते कच्चे बटाटे आहेत शिजवलेले नाही आहेत त्यामुळे एक वाफ येईपर्यंत आपल्याला हे शिजवायला लागणार आहे बटाट्याच्याच जरूर पडले तर थोडंसं पाणी घालायचं नाही तर नाही घालायचं मग ती वाफ येईपर्यंत शिजले बटाटे की भाजी झाली की झाली भाजीला छान रंग आलाय त्याला एकदम फक्त बटाटे छान शिजले एकदा की आलू सुखा तयार आता त्याच्यावरती झाकण ठेवून त्याला एक वाफ येऊ दे आणि गॅस बारीकच राहू राहू दे आणि एक आणखीन एक दोन चार मिनिटांनी पुन्हा एकदा ढवळून घेऊन पुन्हा याच्यावरती ठेवूया आणि मग वरती कोथिंबीर गार्निशिंग गार्निशिंग अर्थात खरं तर हे सगळं करण्यामागे इतकं छान विज्ञान आहे आणि सोपं विज्ञान आहे mm. आणि हे सहजासहजी जी स्त्री स्वयंपाकघरामध्ये दिवसरात्र काम करत असते सगळ्यांना जेवायला घालते जेवण चांगलं झालं तर कौतुकाचा शब्द येत नाही mm. पण वाईट झालं तर लगेच त्याच्यावरती पॉईंट आउट केलं जातं ते करताना आपण थोडा विचार करायला पाहिजे की हे साधं जेवण सुद्धा साधा, साधा वरण भाताचा सा कुकर लावायचा आहे साधी बटाट्याची भाजी करायची तरी त्याच्यामागे किती वैज्ञानिक दृष्टिकोन आहे आणि तो वैज्ञानिक दृष्टिकोन जर स्त्रियांनी समजून घेतला आणि तो आपल्या घरच्या लोकांना समजवायचा प्रयत्न केला की हे आम्ही करतो आहे याच्यामागचं विज्ञान हे असं आहे ज्याच्यामुळे तुमचं पोषण होतं आहे त्या पोषणाला आम्ही जबाबदार आहोत एवढी जाणीव जर जरी तुम्ही ठेवली तरी आम्ही केलेल्या कामाचं चीज झालं असं आम्हाला वाटेल आणि विज्ञान म्हणजे काय तर आपल्या भोवतालच्या परिस्थितीची जाणीव आणि त्याच्यामागे असणारी शास्त्रीय कारणं मग ती बायोलॉजिकल कारणं असतील फिजिकल कारणं असतील केमिकल कारणं असतील मॅथमॅटिकल रिझनिंग असेल हे समजून घेणं एवढंच हे खरं विज्ञान आहे आणि त्याच्यासाठी दोनच गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत की आपल्या भोवताळच्या परिस्थितीची जाणीव आणि त्याच्याविषयीच्या शंका आणि कुशंका या जोपर्यंत आपण विचारत नाही आणि त्याचं निरसन करून घेत नाही तोपर्यंत आपलं जी प्रवृत्ती विज्ञानमय प्रवृत्ती व्हायला पाहिजे ती प्रवृत्ती आपल्याला आणायला पाहिजे प्रत्येकाने आणायला पाहिजे आणि ते सगळ्यांनी करावं हे एवढच मी या एपिसोड तर्फे सांगायचा प्रयत्न करतो मी आता भाजी केली आहे ती कशी झाली आहे का बघूया एखाद्या बटाटा शिजला की नाही आपण असं बघू शकतो आता कोथिंबीर घालायला हरकत नाही त्याच्यावरती मस्त वरून कोथिंबीर भुरभुरवली तिने ठेवून देऊ दे शिजत राहील आता आपण शांतपणे बसू एखादा चहा पिऊ तोपर्यंत भाजी व्यवस्थित शिजलेली असेल पाणी गेले असेल आणि मग आलू सुखा ट्राय करू येस yes. तर्क सुसंगत विचार सरणी तंत्रज्ञाने होते प्रगती मानवा सुख समृद्धी निसर्ग उच्चारञ्जकगोष्ठी का पुनके सारी सृष्टि सृष्टिसगण्याल विज्ञाणिकविज्ञानातिलसगणे विज्ञानं जनहिताय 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 विज्ञानं जनहिताय